मनीषा, घेऊन अजून साडी पाहिजे असेल तर?
नाही नाही, घेतले सर्व, आईजवळ आहेत.
या मग.
सविता ताई, चल ना. काय विचार करून राहिली सविता ताई? नाही नाही मनीषा, चांगला पोरगा भेटला तुले. आम्हाला वाटते पोरगा चांगला नाही, असं नाही तसं नाही. नाही नाही, पाहि ना किती मन मोठं आहे. साड्या घेता एवढ्या तरी म्हणते अजून साडी पाहिजे काय. चल सविता ताई, काही विचार नको करू एवढा. शांताराम, बस ना तू.
नाही नाही शकुनाबाई, बसत नाही मी, मला लय अर्जंट काम आहे घरी, येतो मी.
सुलोचना, काय झालं हो शांतारामले? तो घरी गेला तेव्हापासून जास्त बोलूनच नाही राहिला, बुचकल्या बुचकल्यासारखाच करून राहिला. हा बाई, मलाही तसंच वाटलं. काय नाही शांता मामीनं काही म्हटलं काय तर. नाही नाही, तिचं काय ऐकते तो. आई चला मग आता मी स्वयंपाक बनवतो. बनव बनव, पप्पू नाही आला अजून. जाऊ दे, मस्त झाले कपडे घेणं, पण शांती नाही आली.
चल जाऊन पाहतो झाबरूच्या घरी, पोरगी बिमार आहे म्हणे. शांती, कुठे चालली तू?
तुम्हाला सांगितलं ना माझ्यासोबत शिल्लक बोलायचं नाही म्हणून.
नाही तसं नाही म्हणत ना मी, तसं तुला काहीच म्हणत नाही. तुला म्हणत होतो मी, चल ना तुला साडी घेऊन देतो ना मी पप्पूच्या लग्नांनी माझ्या पैशातून. एक साडी तुला शकुनाबाई घेऊन देते शकुनाबाईच्या पैशातून. काही पाहिजे नाही मला, ना तुमच्या पैशातून ना तुमच्या शकुनाबाईच्या पैशातून.
चालले मोठे साडी घेऊन द्याली मला.
स्वतःच घ्या चांगलं धोत्र शर्ट घ्या, तेच ते घालता रोज रोज. पाय शांतीला म्हणतो दुकानात चल, तशी ऐकत नाही शांती. आता मी घेऊन येऊ काय मामाचा ना? शकुनाबाई.
काय झालं रे शांताराम, कोण वापस आला रे तू?
अरे शकुनाबाई, तू म्हणस ना कपडे घेतो म्हणून, वराती आले होय लोक. मी म्हणतो शांतीला बी एखादी साडी घेऊन घेतो, बातच राग येते शांतीले. मग शकुनाबाई घेशील ना?
शांताराम, एवढं भिवू नको ना बायकोले. तुला हाव म्हटलं ना, घेतो म्हटलं ना, नांदा नको लावू मग.
सारखं म्हणशील तर नांदा दिसते येले.
सुलोचना, आणि ते बरं वाळून मला लय भूक लागली. आई काय पण राहिली आई? नाही नाही, काही नाही काही नाही. सविता, सविता विचार करून राहिली मनीषाचं पहिले कसं होतं आता कसं आहे.
आई आतापासून मनीषाच्या यारे नजर नको लावू. होय ना बिचारीचं चांगलं.
तसं नाही म्हणून राहिले सविता मी. पहिले आपण म्हणू पोरगा बदमाश आहे, असं आहे तसं आहे, पण पोरगा किती सज्जन आहे पाय बरं.
आई मला नवं येऊन राहिली आई.
पाय किती चांगल्या महागा महागाच्या साड्या घेऊन दिल्या.
आई चल येतो मी, माझी सासू वाट पाहत असेल.
सविता, पण त्या सासूला म्हणतो तू कोण नाही आल्या म्हणून, वाट पाहिली म्हणा किती. आणि शांताराम भाऊ बी घ्यायला गेलते.
हा बाई म्हणतो मी, ठीक आहे येतो.
सविता बिचारी लय कष्टाची पोरगी आहे माई. मनीषा.
चल, इकडे उन्हात अनात गेली, कधी मला एखादा झांबलचं पीस नाही भेटलं, काय फायदा झाला तो? आणि शांताबाई आली नव्हती. शांताबाई साडी घ्या लागते, शांताबाई साडी घ्या लागते. शांताबाईच्या नावाचा डंका वाजत जाई एक परी सखूबाई. आता सखूबाई मला बोलवू दे फक्त, एखादा पीस तर नाही फेकून मारला मला. माय बाई, का सुषमा, काही आंब्याचा धंदा गिंदा लावला की काय? तर हे तर मला लोणच्याचे आंबे दिसून राहिले. मग लोणच्याचेच आंबे होत ना सविता, तुला कोणा नाही म्हटलं? आणि तू कुठे गेलती व? छत्री न गित्री बापा, नवीन नवीन कपडे. सविताचा तर थाट नाही पावल्या चालला. काय सांगतो सुषमा, आपण म्हणतो तसं लोक आहेत काय व? पाहून घेणं, कपडा घेणं होता मनीषाचा. सखूबाई शकुनाबाई मारे घेतलं आणि मला एखादा पीस नाही घेतलं. आणि शांताबाईला माहिती आहे, शांताबाई आली नव्हती, त्याचं काही बिचकलं वाटते. शांताराम भाऊ गेले आणायले, शांताराम भाऊ आणायला गेले, आलीच नाही शांताबाई. आणि शांताराम भाऊची बोलतीच बंद झाली. मग जाऊ दे सविता. का पुष्पा आलती ना? हो काय म्हणे बाई कांद्यासाठी. चलतं काय? आता पहिले घरी जातो मी, मला भूक लागली, मग पाहतो काय आता. छत्री घेतली तर मस्त आणली हो. जाऊ दे, काही नाव नको काढू आता, विनाकारण 100 रुपये खर्च झाले. रिकामी काही गरज आहे का मग? हिच्या तोंड खुपसू दे, त्याच्या तोंड खुपसू दे, राहिले आपले कामधंदे सगळे. आता फक्त सविताले घरी येऊ दे, ते या मी याव मग. चली ना ते तीन घर तिप्पट लोकांच्या घरी भांडणं लावायसाठी, फक्त घरी होते तिले आता. अरे रोशनीचे बाबा, तुम्ही घरीच होते काय? पाय, मला माहीतच नाही तुम्ही घरी होते म्हणून, तुम्हाला बोलावलं असतं मी कपडा घ्यायसाठी. सविता, एवढे थाट नको रे तुले, छत्री गित्री घेऊन जा लागते. आणि एवढं अर्जंट होतं का तुला जाणं कपडे घ्यायसाठी? काय काय तू पोरीवाली होस की पोरावाली होस तू? काय झालं, काय झालं रोशनीचे बाबा? तू काय झालं काय झालं करू राहिली अजून? कुठे गेलती काल? कोणाच्या घरी गेलती? लवकर सांग मला तू. मी कोणाच्या घरी गेली? आई, छत्रीला दिसत नसीन एकमेकाचे तोंड, छत्री काढून टाका आई. बस आता तुम्ही घरांदी आले, तुम्हाला आता ऊन नाही लागत ना पाऊस नाही लागत. आणा आणा छत्री आणा, ठेवून देतो मी. हिचीच कलाकारी होय. रोशनीश बाबा, मी जराशी कुठे का गेली, 2-4 घंटे बाहेर राहिली की तुम्हाला तुमची सून लय लय भडकून देते. गेलती मी काऊन मला बोलावलं तर मला मान दिलं तर मी गेलती. माय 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 माय, तुमच्या जीवावर येऊन राहिली काय मी कपडा घ्यायला गेली तर? का रे श्यामे, सांग ना त्या बायकोला दोन गोष्टी जराशा. तर मायला तशी बोलते तर त्या बाप तर आजपर्यंत बोलला नाही कधी.
आई, पहिली गोष्ट ऐक ना पुरी बाबाची, काय म्हणतात तो? भगल भगल नको लावू ना.
काही ऐकत नाही मी कोणती गोष्ट, तुम्ही अशी डोक्यावर बसले मला दाटू दाटू. सविता.
हात सोडा, हात सोडा गोष्ट बाबा. घराच्या बाहेर जाऊ नको तू आता. माझ्या गोष्टीचं उत्तर दे पहिले तू. मी काय म्हणतो तुले, घरातून पयाची सोचू नको तू. हात सोडा, हात सोडा, सांगतो मी तुम्हाला. सोडा लवकर हात. सांगा सांगा लवकर सांगा, काय म्हणत होते लवकर. तू काल कुठे गेलती सको बहीण? तू कोणाच्या घरी गेलत्या तुम्ही? रिंकूच्या घरी गेलते ना? कोण कोण सांगितलं तुम्हाला? कोण सांगितलं रिंकूच्या घरी गेलतो? आई खटे नका बोलू ना आता, सपा सपा सांगून द्या ना. कुठे गेलते, काय गेलते, कोणाच्या घराने गेले?
आई तुला किती वेळा म्हणतो आई, आपल्याला कोणाचं काही करावं लागत नाही, पण तू अजिबात ऐकायला तयार नाहीस.
कोणाचे गेले, कोणाच्या घराने गेले सांगा. रिंकूच्या घराने नाही गेले का ते? सांग लवकर सविता, सांगतो नाही तर तुला मारायला भेटणार नाही मी, लक्षात ठेव. ते शांती आलती वाटते घरी सांगायसाठी घराने, बरोबर आहे. म्हणून तर म्हणून राहिली मी. बोला ना तिले माझ्यासमोर, बोलवा तिले. काय घराने गेले विचार म्हणा. आई सांगा, सांगून दे. मला माहिती आहे तुमच्या घराने कसे असतात तर सांगा सांगा.
गुड्डी जा स्वयंपाक करतो, बोल नको.
आली तुमची जीवार. पण तुला सांगतो ना, आपल्याला कोणाचं काही घेणं देणं नाही आहे. कोणा लेकीबाईच्या घरी जाणं, तिचे चुगल्या करणं, कोण सांगितलं तुले? आणि त्या पोरीचं लग्न झालं आणि त्या पोरीच्या घरी गेले लोक तर तू तर त्याच्या घरी भांडायला जाशील मग. सांग तू.
तुला सांगितलं नाही, घरी राहत जाय, चुपचाप जेवत जाय, झोपत जाय, गावात नको ढोरत जाऊ तू. तुला समजत नाही काय?
समजत नाही काय, समजत नाही काय? आली त्यापासून तिघं जण मागं लागले माय. मला तर निरा तुम्ही माझ्या जीव नकोसा नकोसा करून टाकला. जीव द्यायची पाळी आणली मला तर. तुम्हीच राहा घरांदी, मी नाही राहत घरांदी आहे. कधीपासून तर माझ्या नावाचा उद्धार केला जाते अशा घरांदी. चालली मी.
बाबा आवाज दे, आवाज दे.
जाऊ दे गेली तर. कोणा त्याची ठसन चोरतो चोरून शिरजोर बनते. जाईन जाईन तर कुठे जाईन? भाऊ तरी हुंगते का तिले? ना बहीण बी नाही हुंगत. श्याम तो काही काळजी नको करू. काय झालं, कुठे गेले आई श्याम?
गेली बाहेर, कोणाच्या घरी जाते तर. चल तू स्वयंपाक कर.
मला तुम्ही आजकाल बोलूच नाही देत. बैर आली की घरात जाय, बैर आली की घरात जाय. कोण
काय करतो तू सांग, काय करतो तू? जा आईला पाहून.
गुड्डी लय डोक्यावर बसली ते आता. आता तिला डोक्याच्या खाली उतरवतो मी, पाहतो तू.
बाबा कुठे गेली मग तुम्हाला माहिती आहे काय? काही सांगता येत नाही बरं, एखाद्या जीवाचाच कमी जास्त करून टाकेल रागा रागांदी. नाही नाही, मी चाललो मायले पाहिले.
श्याम तुम्हाला सांगतो, जो माणूस जीव देते की नाही तो कधीच म्हणून दाखवत नाही. आणि म्हणून देणारा मी जीव देतो मी जीव देतो तो कधीच जीव देत नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही.
मी जातो बाबा पाहायले.
हाही मोठा करते चोंडकेपणा, अकडू देणं दिले मग समजेन. थांबा बाबा, मी तुम्हाला चहा आणतो, बसा तुम्ही.
आज सून घरात आहे म्हणून ठाकूरकी आपली जेव्हा खावायची, तरी तिला शरम वाटत नाही. सून एवढं करते, नवऱ्याला पोसते आपल्या, सगळं करते, पोरगा करते. जरासं बैची जातीनं बी जरासं आवर घालायला पाहिजे. राणी आहे का राणी घरी? अ राणी.
अरे सविता काकू, काय झालं? काऊन राग भरले? महादेव काकासोबत तुमचं भांडण झालं वाटते. नाही तर नाही नाही नाही, वहिनीसोबत, काकासोबत नाही, आता वहिनीसोबत भांडण झालं वाटते, गुड्डी वहिनीसोबत. सविता काकू, बोला ना, बोला ना, काय झालं?
फोन घे राणी. आमच्या घरी आमचं कधीच भांडण होत नाही. हे शांताबाई माझ्या घरी आली भांडणं लावायसाठी. मी असं म्हटलं, मी तसं म्हटलं, मी कोणालाच काही नाही म्हटलं. फोन घे शांताबाई, लोकांच्या घरी कशी भांडणं लावून राहिली.
सविता काकू, शांता काकू, शांता काकू काय भांडणं करून कोणाचे?
राणी, तुला नाही माहीत, माझ्या घरी गेलती, माझ्या सुनीजवळ, महादेव काकाजवळ, श्यामजवळ माझ्याबद्दल एवढे एवढे घराने केले की मला घरात नाही येऊ देऊन राहिले. सगळेजण सगळे हाकलून दिलं मला घराच्या बाहेर.
काकू, एवढा बा हाकलून दिलं तुम्हाला? बापरे, असं काय केलं तुम्ही?
मला म्हणतात त्या रिंकूच्या घरी भांडणं लावले म्हणतात. सांग, मी रिंकूच्या घरी कधी गेली आणि कधी भांडणं लावले? तुला सांगतो राणी, या शांताबाईले का नाही शांताबाईच्या ननदनं बोलावलं नाही ना कपडे घ्यायसाठी, मायावर बदला काढून राहिली शांताबाई. पाय राणी, कसं करू?
नाही नाही, असं कसं होईल सविता काकू? तुमचे भांडणं कसे झाले शांता काकू? चला आपण शांता काकूच्या घरी जाऊ. शांता काकूला काही गैरसमज झाला असेल.
चल चल राणी चल. सांग आता मी कुठे सारव? त्या घरी आली राणी मी.
सविता काकू, तुमची इच्छा असेल तर थांबा माझ्या घरी.
नाही नाही, चल चल, शांता काकूच्याच घरी चल. तू तूच सांग शांता काकू समजून.
आई, येतो मी शांता काकूच्या घरून.
घे म्हणा आता, घे शांता पहिले आता. पाय ना, पाय पाय, माझ्या घरी भांडणं लावतो ना तू, पाय मी त्या घरी कसे भांडणं लावतो आता.
कुठे गेली आई? येतो मी शांता काकूच्या घरून.
चल ना राणी, आपण समजते ते आईले, मी फोन करून सांगेन.
चला सविता काकू.
लोकांच्या घरी भांडणं लावतो म्हणा शांताबाई. पाय देव दत्ताच्या घरी काय करते आणि काय नाही तुले माहीत.